जगातल्या 11व्या नंबरला असलेल्या आणि आशिया खंडात 1 नंबरला असलेल्या सगळ्यात मोठ्या श्रीमंत माणसाच्या मुलाचा प्री वेडिंग कार्यक्रम झाला, म्हणजे लग्नाच्या अगोदरचा कार्यक्रम झाला. जगातले सगळे सेलिब्रिटी त्याने नाचवले त्या ठिकाणी. तुमचा सलमान नाचवला, आमिर नाचवला, शाहरुख नाचवला, कुणाला नाचवायचं सोडवलं नाही, परंतु अख्ख्या जगाचं लक्ष मुकेश अंबानीच्या मुलाकडे होतं. हा मुलगा बोलताना त्या कार्यक्रमात म्हणतो, माझं आयुष्य हे गुलाबाच्या बिछानाप्रमाणे नाही तर काठ्याच्या बिछाण्याप्रमाणे आहे. तुमच्याकडे किती पैसा आहे महत्वाचा नाहीये, लक्षात घ्या. तुम्ही आम्हाला ईश्वराने जे दिलंय ना जन्माला घालताना, हे सगळं आम्ही कसं जपतो, शरीर कसं जपतो ना, हे महत्वाचं आहे. तुमच्याकडे पैसा असला म्हणून समाज लक्षात ठेवतो असं नाही. सगळं केलं मुकेश अंबानींनी, काय केलं नाही त्या लग्नात? सगळी सुख त्या ठिकाणी लोळण घेत होती त्यांच्या पायाची, परंतु आपल्या मुलासाठी ते एक दिवसही निरोगी आयुष्य आणू शकत नव्हते.